नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Rebel star farm मध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपल्या फार्ममध्ये काठेवाडी शेळी का ठेवली पाहिजे किंवा का ठेवावी. तर कसं आहे, बरेच आपले उस्मानाबादी शेळी आता गावरान आहे, आपल्या उस्मानाबादी शेळ्या आहेत. तर ह्या शेळ्यामध्ये दोन तीन समजा दहा जर तुमच्या शेळ्या असतील तर त्या शेळ्यामध्ये दोन दोन जास्तीत जास्त दोन बास झाल्या, दोन शेळ्या काठेवाडी जातीच्या असायला पाहिजे. कारण कसं आहे, काठेवाडी शेळीला दूध जास्त असते आणि होतं काय, आता हे शे शेळ्या आहेत, उस्मानाबादी शेळ्या पण तीन पिले देतात. आता समजा एखादी शेळी तीन पिले देते तर होतं काय, तीन पिले देतात देणार तिनं, पण दूध पुरत नाही तिला. आणि जर समजा जर दूध जर नाही पुरलं तर पिल्ल्यांचं पोषण व्यवस्थित होत नाही. कारण की बऱ्याचदा बघा तुम्ही की जी शेळी तीन पिले देते त्या शेळीचं एक किंवा दोन पिले सर्रास सर्रास मरतातच. कितीही चांगलं संगोपन केलं तरी मरतात पिल्ले. काही तुम्ही कॅल्शियम द्या, मल्टीव्हिटॅमिन द्या, काही द्या, पण ते पिल्लू जे पिल्लाला दूध प्यायलेलं पिल्लू असतात त्याच्यापेक्षा त्याची तब्येत थोडीशी मतलब एकदम असं पोट खाली आल्यासारखं दिसणं किंवा पोटात सतत जंत होणं, अशा बऱ्याच काय अडचणी येतात असतात. काठेवाडी शेळी जी असते ती दोन तीन पिल्ले तर सर्रास देतेच, पण तीन पिल्ले पाजून सुद्धा कमीत एक दीड लिटर दूध उरतं त्या शेळीचं. एवढं दूध असते काठेवाडी शेळीला. महाग असते वीस पंचवीस हजार. चांग चांगल्या क्वालिटीची, एकदम टॉप क्वालिटीची शेळी घ्यायची काठेवाडी. कारण की आता मी तेच करणार आहे काठेवाडी शेळीचं नियोजन, पण मला भेटत नाही सध्याला काठेवाडी शेळी, कारण की आता माझा जिल्हा धाराशिव आहे आणि काठेवाडी शेळीसाठी मला म्हणजे थोडं प्रयत्न करावाच लागणार आहे, कारण की थोडं इकडल्या भागामध्ये तर भेटणं मुश्किलच आहे. तसा चांगल्या कोणी काठेवाडी फार्महून चांगले चांगले पाठी किंवा चांगल्या शेळ्या चूज करून मी आणणार आहे. किंवा आपण काठेवाडी बोकड क्रॉस करू शकतो, पण तेवढं करण्यापेक्षा दोन जर आपण प्युअर चांगल्या दुधावाल्या आणि व्यवस्थित काठेवाडी शेळ्या जर आणल्या तर ह्या त्या शेळीचं दूध काढून जर ह्या जर आपल्या जर पिल्ल्यांना पाजलं तर खूप चांगलं संगोपन आणि एकदम जनावर एकदम हातावर येते आणि चांगलं त्याचं पोषण होते आणि विक्रीसाठी पण परवडते आणि सांभाळण्यासाठी पण चांगलं वाढते, असं मला म्हणायचं आहे. तर दहा पंधरा शेळ्यामध्ये दोन तीन काठेवाडी शेळ्या ठेळ्या शेळ्या असायलाच पाहिजे आणि नंतर त्या शेळ्या तुम्ही वाढवू पण शकता, असं काहीच नाही. हां, थोडं नॉर्मली काठेवाडी शेळी म्हणलं की थोडं कास तिची मोठी असते आणि कासेचे आजार सहसा होतातच त्या शेळीला, पण काय काय अडचण नाही त्याच्यामध्ये, आपण इलाज वगैरे करू शकतो सोडा, कारण की नॉलेज असलं तर काहीच अडचण नाही आपल्याकडं. त्याच्यामुळं काठेवाडी शेळी खूप महत्त्वाची आपल्या फार्ममध्ये असणं, कारण दूध जास्त असल्यामुळं ज्या शेळ्या दोन तीन पिल्ले देतात तर एखाद्या शेळीला दूध कमी असलं तर काढून आपण पाजू शकतो. हा सर्वात मोठा फायदा आहे काठेवाडी शेळी असण्याचा. तर मित्रांनो, एकदम मस्त लोकेशन आणि आपल्या शेळ्या.
तर आजचा विषय असाच होता. आणि Rebel star फार्मला तुम्ही सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि शेअर पण करा. त्याच्यामुळं काय होतं, नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी थोडं चांगलं वाटतं. चांगले व्ह्यूज आले की थोडं तुमच्या कमेंट आणि जे लोक व्हिडिओ बघतात त्यांनी कमेंट नक्की करा. आणि तुमच्या काय अडचणी असेल तर कमेंटमध्ये लिहून पाठवा, मी नक्की शंभर टक्के तुमच्या कमेंटला रिप्लाय देणार म्हणजे देणार. कारण की आणि प्रत्येक रिप्लाय हा माझा अनुभवातून असतो किंवा असं काहीच नाही की कुठं वाचून बघून वगैरे, स्वतः ज्या गोष्टी केल्या मी त्याच गोष्टी सांगतो, नाहीतर मी सांगायला जात नाही. मी सरळ म्हणत असतो की मला माहिती नाही. तर आजचा विषय हाच होता की काठेवाडी शेळीचं महत्त्व किती आहे फार्ममध्ये आपल्या. तर नमस्कार मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.